नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी इथे राहिलेली आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर सर्व व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम ज्या ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पीक विमा भरपाई इथे मिळेल. तर आपला जो काही महसूल विभाग आहे, महसूल विभाग इथे सिलेक्ट करायचा आहे. निवडावरती क्लिक करा. यामध्ये अमरावती आहे की छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक किंवा पुणे, आपला जो काही विभाग आहे ते विभाग सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांना हे आवाहन करण्यात येत आहे की ज्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे तर अशांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. म्हणून शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आता ज्या शेतकऱ्यांची तुम्ही ई पीक पाहणी करत असाल त्यांचा मोबाईल नंबर इथं टाका. सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करा किंवा नोंदणी करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. मोबाईल नंबर टाकलेला आहे, सांकेतिक पाठवलेला आहे, सांकेतिक नंबरसुद्धा आपल्याला आलेला आहे. सांकेतिक नंबर आपण टाकून लॉग इनवरती आपण क्लिक करणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर खातेदाराचे नाव दिसेल. नवीन खातेदार नोंदणी यावरती क्लिक करून जे कोणी नवीन नोंदणी करत असाल म्हणजे नवीन ई पीक पाहणी करत असाल तर त्यांना हे करणे आवश्यकच आहे. तर इथं तुम्ही गट क्रमांक, पहिले नाव, आडनाव, खाते क्रमांक कोणताही टाकून इथून शोधू शकता. टाकल्यानंतर इथं खातेदाराच्या नावामध्ये ते ॲड इथं होऊन जाईल. इथं आलेलं आहे, तर यावरती क्लिक करून आपण ॲरोवरती क्लिक करणार आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल, पीक माहिती नोंदवा. तर या ऑप्शनवरती क्लिक करून आता आपल्याला पेरे चढवायचे आहे. तर ई पीक पाहणीची जी काही तारीख इथं वाढून आलेली आहे, तर लगेच तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तरच तुम्हाला अतिवृष्टी, गारपीट व नैसर्गिक आपत्तीमुळे त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा, खरीप किंवा रब्बी अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून तुम्ही पीक नोंदवले की नाही ते चेक करू शकता. काहीच दाखवत नसेल तर इथं तुम्हाला खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे, गट क्रमांक, आपला हंगाम खरीप इथं सिलेक्ट करायचा आहे. दोन्ही आपण इथून सिलेक्ट करून हंगाम इथं सिलेक्ट करून घेऊया. तर इथं आपण टाकलेलं आहे, सर्व डिटेल इथं आलेली आहे. त्यानंतर इथं आपला जो काही हंगाम आहे खरीप इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग, तर एक पीक असेल तर एक पीक सिलेक्ट करा. एका पिकापेक्षा जर जास्ती पीक असेल तर बहुपीक म्हणजे मिश्र पीक इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपण एक पीक नाही आहे, दोन पीक आहे, तर आपण इथं 2 नंबरचं ऑप्शन इथं सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर मुख्य पीक, जे की आपण ज्याचं जास्ती क्षेत्र टाकलेलं आहे ते पीक मुख्य पीक, तर इथं ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जे की आपण इथं डेमोसाठी यामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, जे की तुम्हाला सातबाऱ्यावर पाहिजे असेल, सोयाबीन पाहिजे असेल सोयाबीन टाका. तर इथं तुम्ही जे टाकून घ्यायचं आहे, तर 1.30 आपण टाकून घेऊ.
तारीख टाकून घ्यायची आहे. डेमोसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. लागवडीची तारीख. त्यानंतर इथं तुम्हाला आपला दुसरं पीक सिलेक्ट करायचं आहे. दोन पीक आपण सिलेक्ट केले होते, दोन पीक. त्यानंतर दोन पीक ॲड केल्यानंतर जर तिसरं पीक ॲड करायचं असेल तर हे दोन पीक फोटो टाकायचे आहे. त्यानंतर पुन्हा ते ॲड करायचे आहे. तर इथं आपण जे इथून टाकून घेऊया. टाकल्यानंतर इथं जे आहे तुम्हाला यारोवरती जे आता क्लिक करायचे आहे. तर आता जलसिंचनाचे साधन, तर यामध्ये तुम्हाला जलसिंचनाच्या साधनमध्ये कोरडवाहू आहे, खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा आहे, जे की तुम्ही आता यामध्ये सिलेक्ट कराल तर तुमच्या सातबाऱ्यावर येईल. तर बरेच जणांना बोरवेल चढवायचा राहतो, सातबाऱ्यावर विहीर चढवायची राहते, तर तुम्ही या ई पीक पाहणीच्या माध्यमातून चढवू शकता. तर सिम्पली तुम्हाला एखाद्या यावरती क्लिक करायचं आहे. नदी ॲड करायची आहे की नाला, शेततळे, सामूहिक शेततळे, अन्य सर्वेमधील विहीर, अन्य सर्वेमधील बोरवेल, तर जे काही तुमच्या सातबाऱ्यावर पाहिजे असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. डेमोसाठी आपण इथं विहीर सिलेक्ट केली तर ती इथं तुषार ठिबक येईल, तुषार सिंचन येईल, अन्य प्रकारचे सिंचन, किंवा तुम्ही जे आहे काहीच नसेल तर कोरडवाहू सिलेक्ट करा. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर 100% ई पीक पाहणी तुमची या पद्धतीने जर केली तर होऊन जाईल. तर तुम्हाला जर ई पीक पाहणीबद्दल काही अडचणी जात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं परमिशन इथं द्यायची आहे. इथं तुम्हाला दाखवेल की तुम्ही किती अंतरावर तुमचं क्षेत्र आहे, काय आहे, सर्व दाखवेल. पुन्हा आपल्याला पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं आता फोटो अपलोड करायचे आहे. आता ज्याचं तुम्ही ई पीक पाहणी करत आहात त्यामध्ये कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, हळद असेल, जे की तुम्ही ज्यांची ई पीक पाहणी करत असाल त्यांचा फोटो टाकायचा आहे. ओकेवरती क्लिक करा. पुन्हा फोटो टाकायचा आहे. पुन्हा फोटो एक अपलोड करून घेऊ. ठीक आहे, यावरती क्लिक करा. आता आपण तुरीचा फोटो इथं अपलोड केलेला आहे, पहिले सोयाबीनचा, त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. जसं ॲरोवरती क्लिक कराल तर तुम्ही जे आहे तुम्हाला सर्व डिटेल्स इथं बघायला मिळेल. तुमची ई पीक पाहणी कोणत्या तारखेला जी की पेरणी लागवडी दिनांक आहे, काय काय टाकलेलं आहे तुम्ही, पिकाचे नाव, वरील सर्व माहिती बरोबर आहे, अचूक आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी की ई पीक पाहणी आहे ते इथं थोडं सर्कल फिरेल. त्यानंतर इथून तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली. त्यानंतर आता जर यामध्ये जर तुम्हाला पीक ॲड करायचे असतील तर तुम्ही पीक यामधून ॲड करू शकता. त्यानंतर आता सोयाबीन आणि तूर, जर तुम्हाला कापसाचा पेरा अधिक चढवायचा असेल, क्षेत्र बाकी राहिलेलं असेल तर तुम्ही बॅक येऊन पुन्हा क्षेत्र चढवू शकता. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे, म्हणजे याची पीक पाहणी झालेली आहे. पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. त्याच पद्धतीने आता आपण पुन्हा जे एक पीक यामध्ये ॲड करून घेऊ, जे की कापूस इथं, तर इथं डेमोसाठी मी इन्फॉर्मेशन भरत आहे. आता पिकाचा वर्ग एक पीक, एकच पीक इथे सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं मी कापूस सिलेक्ट करून घेतो. कापूस जसं मी इथं सिलेक्ट केलेला आहे कापूस, त्यानंतर इथं डायरेक्ट मला क्षेत्र टाकायचं ऑप्शन आलेलं आहे. क्षेत्र टाकून घ्यायचं आहे. कोरडवाहू सिलेक्ट करू.
लागवडीची दिनांक तुम्ही एकच तारीख टाकली तरी चालेल, 2-3 तारीख वेगवेगळ्या टाकल्या तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इथं सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा इथं आलेलं आहे पुढे जा, पुन्हा ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सावचित्र जे काही फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे तर इथं आपण फोटो जे आपण अपलोड करून घेऊ. तर आता एकच पीक असल्यामुळे दोन्ही जागी एकच फोटो अपलोड केला तरी चालेल. तर इथं फोटो अपलोड करायचा आहे, टिकवरती क्लिक करा. चेक करून घ्या की तुम्ही कोणकोणते पिकं यामध्ये टाकलेले आहे. पुढे यावरती ज्या क्लिक करायचं आहे. पुढेवरती क्लिक केल्यानंतर आता तुमचे जे काही संपूर्ण डिटेल्स आहे तिथं सेव्ह केल्या जाईल. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. पहिलेसुद्धा हे ऑप्शन आलं होतं, आतासुद्धा आलेलं आहे. तर आता पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही पीक पाहणी आहे इथं झालेली आहे. तर तुम्ही इथून त्यामध्ये जे दुरुस्ती करायची असेल, काही चेंजेस करायचे असेल ते करू शकता. माहिती नष्ट करून नवीन ई पीक पाहणी पुन्हा करू शकता. तरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण जात आहे, ॲप्लिकेशन ओपन करून पुन्हा ही प्रोसेस करायची आहे तुम्हाला. तर राहिलेल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पिकाची माहिती मिळवता इथं तुम्हाला क्लिक केल्यानंतर पिकाची माहितीसुद्धा मिळवता येणार आहे. त्यानंतर जी की तुम्हाला पिकाची माहिती यावरती नोंदवायची आहे. अपलोड बंधाऱ्यावरची झाडे जर चढवायची असतील तर अशी इथून तुम्ही चढवू शकता. गावातील खातेदाराची पीक पाहणी यावरती क्लिक करून तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. कायम पड चालू पड जे की यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिलेली असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लगेच ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करा. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलवर सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर ई पीक पाहणी करण्याची जे काही मुदतवाढ इथं मुदतवाढ झालेली आहे, म्हणजे आता तुम्हाला ई पीक पाहणी करण्यास 2-4 दिवस राहिलेले आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांनी लगेच ई पीक पाहणी करून घ्या. Thank you.